सरकार आणि संघटनेत समन्वय राखण्यासाठी भाजपकडून विशेष नेमणुका करण्यात आल्या. भाजपचा पालकमंत्री नसलेल्या जिल्ह्यांमध्ये भाजपचा मंत्री संपर्क मंत्री म्हणून काम पाहणार आहे. एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात भाजपकडून गणेश नाईकांवर जबाबदारी देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यांमध्येही भाजपकडून संपर्क मंत्री नेमण्यात आले. बीडमध्ये पंकजा मुंडे तर संभाजीनगरमध्ये अतुल सावे संपर्क मंत्री असणार आहेत. पंकजा मुंडे सुरेश धस उद्या एकाच मंचावर येणार असल्याची माहिती आहे. सुरेश धस यांच्या मतदारसंघातील कार्यक्रमाला पंकजा मुंडे उपस्थित राहतील. आष्टीतील उपसा सिंचन योजनेच्या कार्यक्रमाला त्या उपस्थित राहणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली. महाराष्ट्राच्या निवडणुकीत घोटाळा झाला असून याबाबत निवडणूक आयोगाला उत्तर द्यावं लागेल असं वक्तव्य जितेंद्र आव्हाडांनी केले. 4 महिन्यांमध्ये मतदान कसं वाढलं असा सवाल आव्हाडांनी उपस्थित केला. स्वायत्त संस्था आहे असं म्हटलं जातं, मात्र आता ती स्वायत्त संस्था राहिलेली नाही असं विधान भास्कर जाधव यांनी केले. निवडणूक आयोग काय म्हणते यापेक्षा आता लोक काय म्हणतात हे महत्वाचं असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
राऊतांनी सांगावं, एवढे खराब दिवस महाराष्ट्रावर आणि देशावर आलेले नाहीत.
एवढे खराब दिवस आले नाहीत की संसद कशी चालवावी संजय राऊतांनी सांगावं असं विधान निलेश राणेंनी केले.
म्हणून
जे जनतेमधून कधीच निवडून आलेले नाहीत, ज्यांनी कधी नगरसेवकाची निवडणूक लढवली नाही असा माणूस संसदेविषयी बोलणार का असा सवालही राणेंनी उपस्थित केला.
राऊतांनी सांगावं, एवढे खराब दिवस महाराष्ट्रावर आणि देशावर आलेले नाहीत.
उपमुख्यमंत्री शिंदेच्या नाराजीवर रवींद्र चव्हाणांनी प्रतिक्रिया दिली. शिंदेंना अनेक वर्षांपासून ओळखत असून फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्यात चांगले संबंध असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळेच ते सोबतच काम करतात. तिन्ही नेते जनतेचं भलं करणारे नेते असल्याचं त्यांनी सांगितलंय. मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पावरून आदित्य ठाकरेंनी भाजप आणि अदानींवर निशाणा साधलाय. अर्थसंकल्पात व्यावसायिक गाळे, दुकानांवर मालमत्ता कर लावावा, आता प्रत्येक झोपडीवरही कर लावावीत अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली. तर हा अदानी कर असल्याची टीकाही त्यांनी केली. मुंबईचा अर्थसंकल्प हा मुंबईकरांच्या स्वप्नांना गती देणार आहे असं वक्तव्य मंत्री आशिष शेलारांनी केलंय. अर्थसंकल्पात मांडण्यात आलेल्या सोयीसुविधा प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. भाजपनं राहुल गांधींविरोधात देशभरात 40 गुन्हे दाखल केले, मात्र तरीही राहुल गांधी हे झुकणार नाहीत असं वक्तव्य काँग्रेस खासदार चरणजीत सिंग चन्नी यांनी केले. तर राहुल गांधी हे भारत देशाला पुढे नेण्याचं काम करत असल्याचं ते म्हणाले. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी उद्या 5 फेब्रुवारीला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यावेळी 70 जागांसाठी मतदान होणार आहे. तसंच 13,776 मतदान केंद्रांवर मतदान पार पडेल. 9 ते 26 वर्षापर्यंतच्या मुलींना गर्भाशयाच्या कॅन्सर प्रतिबंधक मोफत लसीकरणासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी दिली. HPV ही लस CSR फंडातून सामाजिक बांधिलकी म्हणून मोफत लसीकरण राबवणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. कोल्हापूरच्या आरोग्य संकुलात प्राथमिक नियोजन बैठकीत ते बोलत होते.
मुंबईच्या राणीबागेत आता पेंग्विन वाघानंतर जिराफ, झेब्रा, सफेद सिंह, जॅगवॉर या विदेशी प्रजातीचे प्राणी आणले जाणार आहेत. पर्यटकांना नवं आकर्षण म्हणून राणीबागेत हे प्राणी आणले जातील अशी घोषणा बीएमसीच्या अर्थसंकल्पात करण्यात आली. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात एकूण 1333 किलोमीटर रस्त्याचं काँक्रिटीकरण पूर्ण झाल्याची माहिती अर्थसंकल्पात देण्यात आली. तर उर्वरित काँक्रिटीकरण हे 2 टप्प्यांमध्ये हाती घेणार असल्याचीही माहिती मिळाली. वाशिममध्ये जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त सूर्यनमस्कार कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग घेतला. सूर्यनमस्कार आणि योगासनाचे धडे शिबिरात सहभागी झालेल्यांना देण्यात आले. राहुल सोलापूरकर हे अभिनेते आहेत, कुठले आहेत, ते भाजपचे आहेत का असा सवाल भास्कर जाधवांनी केला. यापूर्वी कंगना रणावत, भगतसिंग कोश्यारी, विक्रम गोखले यांनी देखील अशीच वक्तव्य केली. हे भाजप जवळचे लोक असून सत्ताधारी पक्षाचा यामागे मेंदू असल्याचंही त्यांनी म्हटले. अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ मराठा संघटनांकडून पुण्यात आंदोलन करण्यात आलं. राहुल सोलापूरकर हे भांडारकर प्राचार्य विद्या संस्थेचे विश्वस्त असल्यामुळे भांडारकर संस्थेमध्ये आंदोलन करण्यात आलं. दरम्यान संस्थेनं सोलापूरकर यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी त्यांनी केली. पंढरपुरात उजनी जल समाधी आंदोलन ग्रामस्थांकडून मागे घेण्यात आलं. उजनी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये जल पर्यटन केंद्राला विरोध करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू होतं. मात्र जिल्हाधिकारी सोलापूर यांच्यासोबत बैठक लावण्याचं आश्वासन तहसीलदार यांनी दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीसाठी हद्दवाढ कृती समितीनं आंदोलन छेडले. त्यासाठी शहरातील चौका चौकात डिजिटल बोर्ड लावण्यात आले. कोल्हापूर शहरवासियांची परिस्थिती कोंबडीच्या खुराड्यात कोंबल्यासारखी झाली अशा प्रकारचे संदेश या डिजिटल बोर्डावर दिसतात. भिवंडीत बजरंग दलाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. कुंभमेळ्याबाबत आक्षेपार्ह चिथावणीखोर विधानं करणाऱ्या माजिद मंसुरीला अटक न केल्यानं बजरंग दल आक्रमक झाले. तातडीनं त्याला अटक करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा बजरंग दलानं दिला. चंद्रपुरात महापुरुषांचा पुतळा विटंबना प्रकरणी कठोर कायदे करण्याची मागणी सामाजिक संघटनांनी केली. यासाठी पुरोगामी संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन दिले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं. विष्णू चाटेच्या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येचे सर्व पुरावे, त्यामुळे विष्णू चाटेचा मोबाईल जप्त करण्याची मागणी धनंजय मुंडेंनी केली. विष्णूचा मोबाईल हस्तगत करून त्या मोबाईलमधील सर्व पुरावे गोळा करण्याची मागणी त्यांनी केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंनी नैतिकता दाखवायला हवी होती, मात्र त्यांच्यात धाडस नसल्याची टीका आमदार रोहित पवारांनी केली. तर बीडमध्ये आतापर्यंत झालेली कामं खरंच झाली आहेत का असा सवाल करत या कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केला.
अंजली दमानिया यांचा आरोप खरा असल्याची प्रतिक्रिया अंबादास दानवेंनी दिली. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड सगळी कामं करायचे, खाते चालवायचे याचा मला अनुभव असल्याचं दानवेंनी म्हटलंय.
आणि त्याच्यापेक्षा कमी.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी बीड प्रकरणात प्रतिक्रिया दिली. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टावर चालवावं, त्यामुळे लवकरात लवकर अहवाल आला तर दोषींवर कारवाई होईल असं त्यांनी म्हटलंय. भिवंडीतील हनुमाननगरमध्ये 9 वर्षाच्या मुलीचा शेजाऱ्यानं विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. यासीन शेख वयवर्ष 20 असं विनयभंग करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. सध्या तो फरार आहे. मात्र बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि जमावानं बांगलादेशी समजून घरात राहणाऱ्या झारखंडमधून आलेल्या तिघांना जबर मारहाण केली. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मालेगावच्या छावणी पोलीस स्थानकातील सहाय्यक पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. बांगलादेशी रोहिंग्यांना मालेगावात जन्म दाखले वाटप केल्याचा सोमय्यांचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसात तिघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. अमरावतीत खवल्या मांजराची तस्करी करणाऱ्या 4 जणांना अटक केली. अकोला वन विभागाच्या पथकानं अटकेची कारवाई केली आणि या टोळीकडून खवल्या मांजर जप्त केले. अकोला वन विभागानं वर्धा जिल्ह्यातील आष्टीजवळ कारवाई केलेली आहे. कार्ला वेहरगावमधील जुगार अड्ड्यावर छापा मारण्यात आलाय. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकानं ही कारवाई केली. पोलिसांच्या कारवाईत 10 जुगारींना ताब्यात घेतलं. जुगारांकडून एकूण 1,64,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. उल्हासनगरमधील एका ज्वेलर्सच्या दुकानात हातचालाकी करून सोन्याचे दागिने लंपास करणारी महिला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. याची किंमत जवळपास 11,000 इतकी आणि या महिलेपासून सर्व ज्वेलर्सना सावधान राहावं असं आवाहन त्यांनी केलंय. कोर्टामध्ये डमी जामीनदार उभा करून आरोपींना जामीन मिळवून देणारे रॅकेट पुणे पोलिसांनी उघडकीस आणले. बनावट कागदपत्राच्या आधारे ही टोळी काम करत होती. या प्रकरणी 2 वकिलांसह 11 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सराईत घरफोडी आणि दुचाकी चोरणाऱ्या आरोपीला पुणे पोलिसांच्या युनिट 6नं अटक केली आहे. आरोपींकडून 6,40,000 सोन्याचे दागिने जप्त केले. आरोपीवर लोणीकंद रावेत पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीसह दुचाकी चोरीचे 7 गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. चंद्रपूरच्या राजुरा तालुक्यात कुख्यात वाघ शिकारी आणि तस्कर अजित राजगोंडाच्या अटक प्रकरणी आणखी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पंजाबमधील होशियारपूरमधून सोनू सिंग याला अटक केली. अजित राजगोंडांशी फोनवरून चर्चा केल्याचे पुरावे मिळाल्यानं ही कारवाई झाली. जळगावच्या अमळनेरमध्ये अज्ञात चोरट्यांनी दोघांना लुटल्याची घटना घडली. या घटना 2 वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या. पातोंडा इथं गुंडांनी एकाला चाकूचा धाक दाखवत लुटलं तर दुसरीकडे एकाचा मोबाईल लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.